नमस्कार, मी सुष्मिता अरविंद खोत, राहणार हणबरवाडी. मी माझ्या आता विषयाला स्टार्ट करते. सर्वप्रथम मी माउंट ॲडव्हेंचर यांचे आभार मानते, कारण त्यांनी हा ट्रेक अरेंज केला. मी खूप फिरले, म्हणजे खूप काही गोष्टी केल्या मी, पण असं काही ॲडव्हेंचर असं काही केलं नाही. म्हणजे त्यात विशेष म्हणजे आणि अनोळखी व्यक्तींसोबत कुठेही गेले नाही, घरचे सोडले तर. माझ्या घरात अगदी कौटुंबिक वातावरण, शैक्षणिक वातावरण अतिशय अनुकूल पद्धतीचं आहे. म्हणजे माझे आई वडील जे आहेत ते मला सतत म्हणजे प्रोत्साहन देत असतात की तू अशा म्हणजे गोष्टी कर, म्हणजे एक धाडसी पाऊल उचल. आणि म्हणूनच मी या माझ्या आयुष्यात एकदा तरी हे अनुभवायचं म्हणून मी अनोळखी व्यक्तींसोबत या ट्रेकिंगला गेलेले होते. आणि या ट्रेकची अरेंजमेंट जे होती, जे Aniket sir, Pawan sir, Sumit sir, Nikhil sir यांनी खूप छान पद्धतीने केलेली होती. सरांनी अगदी आम्हाला आमच्या घरच्यांसारखे ट्रीट केले. आम्हाला कोणती पण हेल्प लागत असेल तर त्यांनी बिनधास्तपणे केली ती, अगदी आम्हाला घरच्यांसारखं, कधी भाऊ तर कधी मित्र होऊन आमच्याशी त्यांनी कनेक्टिव्हिटी दाखवली. अगदी अनिकेत सरांचे जे म्हणजे गड किल्ल्यांविषयी असलेले जे नॉलेज आणि त्यांना जे म्हणजे त्या गड किल्ल्यांविषयी जी माहिती असायची ती आमच्यापर्यंत पोहोचवण्याची जी तळमळता असायची ती बघून आम्हाला खूप म्हणजे छान वाटलं. तसंच म्हणजे एक तो फोर्ट असा चढत होता, अगदी 8 किलोमीटर जायचं होतं आणि 8 किलोमीटर खाली यायचं होतं. अगदी मी अर्ध्या अंतरावर गेलेले आणि तो बघून असं अक्षरशः माझ्या डोक्यात असं झालं की मी हा चढूच शकत नाही, मी माझ्या म्हणजे गोष्टच नाही असं माझं मनात झालेलं. पण सुमित सरांनी मला अगदी, बाबा तू करू शकतेस, तू करू शकतेस, तू सरपंचांची मुलगी आहेस, तू करू शकतेस, तुला घरी जाऊन तोंड पण दाखवायचं आहे, अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला एनकरेज केलं. तुझ्या घरच्यांनी तर पैसे घातलेले आहेत, तू कर हे, असं त्यांनी मला प्रोत्साहन दिलं. आणि तिथून पुढे जी माझ्या ट्रेकला सुरुवात झाली तेवढ्या नव्या उमेदीनं मी त्या ट्रेकसाठी गेले पुढे. मग त्यात मला पवन सरांनी खूप हेल्प केली. अगदी ट्रेक चढताना ते ट्रेक उतरता उतरेपर्यंत अगदी त्यांनी माझे मित्र म्हणून खूप छान पद्धतीने म्हणजे सगळं माझे अगदी त्या ट्रेक दरम्यान पाणी पण हवे असेल तर त्यांनी खूप छान मला हेल्प केली. आमचं ट्रेकिंग हे 48 तासांचं म्हणजे 2 दिवसांसाठी आम्ही ट्रेकला गेलेलो, पण या दोन तासाच्या म्हणजे 48 तासांच्या मोहिमेमध्ये आम्हाला अगदी घरच्यांसारखं फील झालं. म्हणजे आम्ही वाटलंच नाही आम्हाला की त्या अनोळखी व्यक्तींसोबत आम्ही गेलेलो होतो. म्हणजे त्या मोहिमेत मला अनेक मित्र भेटले, ज्या म्हणजे ते मित्र होते की आम्हाला त्यांनी ट्रेक चढायला म्हणजे माझ्या बाकीच्या फ्रेंड्स होत्या त्यांना चढायला पण हेल्प केली. परत फ्रेंड्स भेटल्या भरपूर, म्हणजे मैत्रिणी वगैरे भेटल्या. आणि एक एक जण म्हणजे काही 68 वर्षाचे, 65 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक पण आम्हाला भेटले. आणि ते म्हणजे नागरिक होते, त्यांच्याकडून आम्हाला खूप म्हणजे गोष्टी अनुभवायला मिळाल्या की आम्ही ह्या वयापर्यंत पण आपण करू शकतोय. त्यांच्याकडून म्हणजे आम्ही खूप मोटिवेशन शिकलो.
अगदी लोखंडाला जसा परिस्पर्श मिळावा आणि त्या लोखंडाचे सोने होते, अगदी त्याच पद्धतीने हा ट्रेक करून मला माझ्या आयुष्याचे सोने झाले असं मी खात्रीलायक सांगते. या आयुष्यामध्ये रिस्क घेतल्याशिवाय यश मिळत नाही. आणि अनिकेत सरांनी या मोहिमेची सुरुवात केली तेव्हा इवल्याशा रोपट्यांचे रूपांतर आज वटवृक्षामध्ये झालेले मला पाहावयास मिळाले. या सावलीचे हे छत्र प्रतिस्पर्शी वाढत जाऊन या मोहिमेचा वसा आणि वारसा शिवमुद्रेत उल्लेखित केलेल्या असलेल्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाऊन हा आलेख संपूर्ण वर्तुळ म्हणजेच अखंड महाराष्ट्रभर गौरवला जावावा, म्हणजे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि मी परत एकदा माउंट ॲडव्हेंचर आणि त्या अनिकेत सर आणि त्यांची पूर्ण जी टीम आहे त्यांचं मी खूप आभार मानते, कारण त्यांनी माझा पहिलाच ट्रेक होता तो आणि तो इतका मला वाटलं नव्हतं की इतका माझ्यासाठी स्पेशल होईल. म्हणजे त्याच्यातून मला आणखी हे झाले की मी आणि परत हा ट्रेक मला जायचं आहे बाबा, आणखी त्यांच्या ज्या मोहिमा होतात त्याच्यात मला आणि परत जायचं आहे. त्याबद्दल मी परत एकदा त्यांचे धन्यवाद मानते आणि थांबवते. जय हिंद.